हा प्रतिष्ठेचा आहे. समस्याच्या पण आणि समाजाच्या दोन्ही पण. वेळ ही योग्य आहे. ए, कोण आहे रे? ही अशी वेळ आहे आता की मराठ्यांच्या किंवा शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या मनात जी मेळावा पाहिजे होता ते घेण्यासाठी खूप दिवसाचे फोन सुरू होते. एक दसरा मेळावा आपल्या हक्काचा झाला पाहिजे. मग आता हक्काचा पाहिजेच ना, आता ठरलं. तिथं 750 एकर जमीन आहे, म्हणजे 733 एकर जमीन येते. आणि योग्य टायमिंग आणि योग्य संधी, वेळ सुद्धा राईट, उगं राईट. मराठ्यांच्या समस्या घाव घालायची ही योग्य वेळ, पण त्याला पाहिजे तुमची पुन्हा एकदाची एकजूट आणि एक ताकद. फक्त मन क्लिअर करा सध्या, फक्त मन क्लिअर करा. तिकडे आवाज येतोय ना तुम्हाला? फक्त मन क्लिअर करा, कारण टार्गेट ठेवा समाजाची अस्मिता, आणि त्या समाजाच्या अस्मितेसाठी हा दसरा मेळावा ठरला. आणि संभाजीनगरच्या खांद्यावर प्रचंड मोठी जबाबदारी, म्हणून पहिल्यांदी मी सुट्टी न घेता तुमच्याशी बोलायला सुरुवात केली, कारण तुमची सुद्धा आग वेगळीच आहे. तुमची आग वेगळीच आहे जरा. तुम्ही काय एकदा खांद्यावर काही घेतलं की मग कार्यक्रम झाला, कारण तुम्ही केलाय. म्हणून तुमच्यावर आजपासूनच जबाबदारी, तुम्हाला लगेच काम बाजूला ठेवायला लागते, लगेच. प्रक्रिया अशी करावं मला वाटतं, तुम्हाला याच्यात काय चेंज करायचं बघा. शक्यतो जिल्ह्यातले आपले माणसं आता गडावर पाहिजे त्या तारखेला, सण नंतर. सण हे विषय नंतर, दुपार 12-2च्या नंतर आपला वैयक्तिक सण साजरा आपण 2च्या नंतर करायचा, पण 2 वाजेपर्यंत आपलं किमान गाव गडावर पाहिजे, किमान गाव गडावर पाहिजे. तुम्हाला काय शक्ती लावायची तुम्ही ठरवा, त्यापेक्षा शक्तीच अशी लावा ना, सगळ्यात सोपं. गावात बैठक बोलवा, गावकरी आपले जमवा, त्यांना सांगा ना कोणाला काही मागायची गरज आहे का, आपली शक्ती आपणच वापरू. चला म्हणा आता वर्गणी करा, गाड्या लावायच्या. कुठं कोणाला मागायचं, कोणी 200 देईन, कोणी 50 देईन, कोणी 100 देईन. उदाहरणार्थ फक्त 10,000 जमा झाले असं ग्राह्य झालं एका गावात, तरी 3 गाड्या लावल्या असं ग्राह्य धरू आपण. 3 गाड्या लागल्या, 3 गाड्या लागल्या. त्या तिन्ही गाड्या फक्त महिला द्यायच्या गावात, माणसाने त्या गाडीत बसायचं नाही.
त्या तीनही गाड्या गावाचाच पैसा, गावाचेच माणसं, समस्या आपल्याच मेळावा, कोणाच्या कोणाला डोक्याला ताण नको. तिथंच जमा करायचे, तिथंच गाडी लावायची, ते त्यांच्या तिथं ती जमा करून इकडं नाही आणायची, आपलंच सगळं. म्हणजे ही सोपी प्रक्रिया जी आपण सुरुवातीला राबवली होती तीच प्रक्रिया पुन्हा करू. म्हणजे कोणावर भार नको, कोणाच्या आपलं रोख कर नको, हे केलं ते केलं म्हणून ते करा. प्रत्येक गावात दोघं तिघं तरी असे असतात की ते मध्ये धर्मपली गाडी, एक गाडी मी देतो भाडं. प्रत्येक गावात दोघं तिघं असे आहेत की ते म्हणते हिमपली गाडी राहू देव, एक भाडं किती येतं तिचं 3000 येतं, गाडी 1000 येतं आणि तरी मी देतो. असे 2-3 असतात. म्हणजे त्या 3-4 ह्या 3-4 7-8 गाड्या एकाच गावात झाल्या ती आपण सगळ्याच मायकाला द्यायची. गाड्या म्हणा किंवा टेम्पो म्हणा किंवा पिकअप म्हणा ते लावून आपण त्यांना देऊ. माणसाने माणसाचं ठरवायचं, मोटरसायकलवर यायचंय का फोर व्हीलर लावायच्यात का ट्रका बाहेर काढायच्या ते तुम्ही तुमच्या ठरवायचं. बघा सिरियस घ्या हे विषय. इतक्या आपण याच्यात बसलो इथं म्हणजे मराठी एक तर खपानात लोकांना रेंद्यात बसत येत, खाली टाकलेलं नसलं तरी बसत येत, ती जूट सहन होत नाही. आणि तुमच्या बळावर मी जिवंत आहे, मी हटत नाही, माझ्या मागं रोज पुरापती येत फोडायसाठी. हे जर आपण प्रत्येक गावात केलं ना लोकांनाही ताण येणार नाही. माता माऊलीला बी डायरेक्ट गावात गाडी येतं, गडावर गाडी, वापस यायला जायला ताण नाही. त्यांनी जेवायची ते सगळी व्यवस्था केली. आता महाराज आले होते, आता आमची चर्चा बंद झाली. त्यांनी नुकती हे भात भीत सगळं त्यांचं लफडं लगेच सुरू झालं, ते लगेच सुरू केलं. तिथं 12 काका जेसीबी आत्ता काम करतायत. जे महाराजांनी सांगितलं मी ते सांगतोय तुम्हाला आत्ता, की त्यांचं काम जोराने सुरू झालं. तर ही शेवटी अस्मिता आहे. मला एवढा शब्द तुम्हाला सांगायचा, तुम्हाला मात्र आजपासून तुटून पडावं लागणार. ही जबाबदारी तुम्हाला आत्ताच खांद्यावर घेणं. इतक्या तुफान वेगानं आलं पाहिजे की माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही आतापर्यंत केलेलं रेकॉर्ड, कारण तुमची रॅली ती तशी झालेली नमुनेबाज 14 घंटे चालत होती, म्हणजे संभाजीनगरनीच त्याग झाला पाहिजे शहागडपर्यंत हायवे सारखा. पण हे तुम्हाला दाखवावं लागतं, कारण हा मेळावा खूप प्रतिष्ठेचा आहे, खूप योग्य वेळेत आहे आणि खूप जणांची इच्छा होती मराठ्यांचा मेळावा झाला पाहिजे, जनतेचा मेळावा झाला पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मेळावा, दसरा मेळावा असला पाहिजे. तर ते उभा करायचा आता आपण ठरवलं. अराजकीय, त्याला राजकीय रंगच द्यायचा आहे. पण एकदा खूप विरोधक वाढल्यामुळं, मराठ्यांना वाढल्यामुळं तुम्हाला ताकद दाखवायला लागली.
तुमच्या पुढं विलाजच नाही, माझ्या पुढं विलाजच नाही. तुम्हाला ते दाखवावं लागतं, तुम्ही त्याच्यात कमी नाही. आपली कुणी नाही बरोबरी करू शकत, सगळे परेशान आहेत. पण तुम्हाला तेवढा शब्द सांगतो, दसरा मेळावा यशस्वी करायचा आहे म्हणजे करायचा, आणि त्याच्या कामाला तुम्हाला आत्तापासूनच लागायचं, कसलीच हायगाय नाही करा. बाकीचं आता पुढं काय होईल ते नंतर बघूच, आता त्याला नाही विलाज. पुढं काय होणार आहे काय नाही होणार, देत आहेत का नाही देत आहेत. रात्री काही चर्चा झाली, काही मंत्री आले होते, त्यांनी सांगितलं की एक 2-3 दिवसात काहीतरी करतात. बघू आता, वाट बघणं तर कामच आहे आपलं. आपण काय समाज किंवा आपण काय कुठं कमी पडलेलो नाही. त्यांना घुमवायचं असलं तर ते जाणार आहेत, नसेल घुमवायचं त्यांना तर मागणीची अंमलबजावणी करा, स्पष्ट सांगितलं आपण आता. कारण आता अंमलबजावणी करणे इतका अहवाल आलेला आहे सरकारकडे. काल त्यांनी तीनही अहवाल स्वीकारले, त्यांना पाहिजे अपेक्षित तेवढा अहवाल आलेला आहे.